नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अन्न आणि औषध प्रशासनामार्फत दहा हजार प्लस जागांसाठी जाहिरात येणार आहे. याबाबत जुलैमध्ये सुद्धा न्यूजपेपरला आलेली बातमी आहे आणि त्यानंतर ह्या दोन महिन्यामध्ये ही प्रोसेस खूप चांगल्या पद्धतीने पुढे चालू आहे. सो याची जाहिरात लवकरात लवकर येणार आहे. या अंतर्गत जवळपास दहा ते बारा वेगवेगळ्या पोस्ट आहेत, त्यामध्ये लिपिकची सुद्धा पोस्ट असणार आहे. सो लक्षात घ्या, सरळ सेवेच्या माध्यमातून गट क संदर्भातली ही जाहिरात आहे. याबद्दल डिटेल्स माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघूया. याच्यानंतर ही सिरीजच्या माध्यमातून ह्या सगळ्यांची माहिती तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार आहे. या व्हिडिओला बघितल्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना वाटतंय की मला अन्न व औषध प्रशासनामार्फत अधिकारी व्हायचं आहे किंवा त्या पदावर जायचं आहे, ज्यांना तयारी करायची, अशा विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि त्याच विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. बाकी विद्यार्थ्यांना बाकीचे पण व्हिडिओ मी बनवत आहे. सो शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. तुमच्या मनात अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओकडे जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं या सगळ्या एक्झामसाठी म्हणजे अन्न औषध प्रशासन असू द्या, लेखा कोषागार असू द्या, वनभरती असू द्या किंवा महानगरपालिका भरती असू द्या किंवा आदिवासी भरती असू द्या, ह्या सगळ्या सरळ सेवेसाठी आपण ही बॅच लॉन्च केली आहे. सरळ सेवा सर्वसमावेशक टी सी एस पॅटर्ननुसार पंचवीस टक्के ऑफमध्ये असणारे पहिल्या अडीचशे विद्यार्थ्यांना तुम्ही लगेच ॲडमिशन घेऊ शकता. कोड वापरायचा आहे T C S twenty five नावाचा. या बॅचमध्ये ही बॅच चालणार आहे सोळा सप्टेंबरपासून लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपातली, म्हणजे लाईव्ह लेक्चर असणार आहे. जर बघायला मिळालं तर लाईव्ह बघा, नाही मिळालं तर हेच लेक्चर तुमचं रेकॉर्ड होऊन जाणार आहे. अनलिमिटेड व्ह्यूज आहे, किती वेळेस तुम्ही हे लेक्चर बघू शकता, एक वर्षापर्यंत व्हॅलिडिटी असणार आहे. बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत मार्गदर्शन, सराव टेस्ट उपलब्ध आहे, पीडीएफ नोट्स आहे, रेकॉर्डेड लेक्चर्स आहे, अनलिमिटेड व्ह्यूज आहे. मेंटॉरिंग सुद्धा या बॅचला केली जाणार आहे. सो लवकरच या बॅचसाठी आपण पहिल्या अडीचशे मध्ये ॲडमिशन घेऊन ऑफ घ्याल. लोकमत लोकसत्ताने पब्लिश केलेली ही बातमी आहे, लोकसत्ताची बातमी आहे. त्यामुळे त्यांनी सांगितलंय अन्न व औषध प्रशासन गतिमान होणार, दहा हजार चारशे अडुसष्ट पदे भरणार. आता हा खूप मोठा आकडा आहे, दहा हजार चारशे अडुसष्ट पदांसाठी ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. सो लक्षात ठेवा, दहा हजार चारशे अडुसष्ट सरळ सेवेने भरणार ही पदं आहे. पण यांचे एक्झाम पॅटर्न कसं असणार आहे, कोण पात्र असणार ते पण सांगतो मी तुम्हाला. बघा, ही वेगवेगळी पदं आहेत नऊ प्रकारची. क्लास वन क्लास टू ची पण पदं भरणं बाकी आहे. आयुक्त, अतिरिक्त आयुक्त, सहायुक्त, उपायुक्त, सहसंचालक, सहाय्यक संचालक, सहाय्यक आयुक्त यांची एकशे पंच्याहत्तर पदं भरली जाणार आहे. औषधे अधिकारी म्हणून दोनशे पन्नास जागा भरणार आहे. औषध निरीक्षक म्हणून सहाशे सत्तर पदं आहे. अन्न सुरक्षा अधिकारी म्हणून नऊशे पदं आहेत. लिपिक या पदाचे एकशे अकरा पदं इथे भरली जाणार आहे. त्याचबरोबर वरिष्ठ लिपिक पदाचे दोनशे सत्त्याण्णव पदं भरली जाणार आहे. तांत्रिक सहाय्यक म्हणून सहा हजार एकशे ऐंशी पदं भरली जाणार आहे. लिपिक टंक लेखक म्हणून सहाशे एकोणनव्वद पदं आहे आणि शिपाई या पदासाठी दोनशे सव्वीस पदं अशी टोटल दहा हजार चारशे अडुसष्ट पदांची भरती होणार आहे. या बातमी तुम्ही बघू शकता की त्यांनी काय सांगितलंय. या बातमीमध्ये त्यांनी तब्बल दहा हजार चारशे अडुसष्ट पदे भरली जाणार आहे. एफ डी एच्या बळकटीकरणासाठी तुम्हाला माहिती, अन्न आणि औषध निरीक्षक यांचं जे काम असतं ते जी भेसळ आहे मार्केटमध्ये किंवा जे सर्टिफिकेट दिले जातात मेडिकलचे, ह्या संदर्भात सगळे चेकआउट करण्याचं काम हे सगळी यंत्रणा करत असते. यंत्रणा लागणारा हा सपोर्टिव्ह स्टाफ पण या प्रक्रियेमार्फत भरला जाणार आहे. बघा, उत्तम दर्जाची औषधे, सौंदर्य प्रसाधने, सुरक्षित अन्नपदार्थ मिळण्यासाठी त्या अनुषंगाने असलेल्या अधिनियमांची काटेकोर अंमलबजावणी करण्याची जबाबदारी अन्न व प्रशासन अन्न व औषध प्रशासनाची आहे. त्यासाठीचे हे अधिकारी काम करत असतात. आस्थापना विभाग, औषध कंपन्या, औषध विक्री दुकानांची संख्या, एफ डी ए कडे असलेले मनुष्यबळ यांचा कुठेच ताळमेळ नसल्यामुळे या विभागांनी मोठ्या प्रमाणामध्ये भरती राबवली जाणार आहे. ज्यामध्ये ही जी पदं आहेत ती बघा, अन्न औषध प्रशासन विभागात सध्या वर्ग एकची एकशे एक्क्याण्णव तुम्हाला मी आत्ता सांगितली तीच आहे. वर्ग दोनची सहाशे सहा पदं आहे. सुरक्षा अधिकारी लिपिकांची दोनशे सतरा पदं आहेत. आज घडीला एक लाख सत्तर हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर परवानाधारक आस्थापना आहेत परवानाधारक आस्थापना आहेत. आठ लाख पंच्याऐंशी हजार एकसष्ट नोंदणीकृत आस्थापना आहेत. दहा लाख पंचवीस हजार चारशे नऊ आस्थापनांची नियमित वार्षिक तपासणी करण्यासाठी अत्यंत अपुरे मनुष्यबळ असल्यामुळे वर्षाकाठी यापैकी फक्त चौऱ्याऐंशी हजार अन्न आस्थापनांची तपासणी होऊ शकते, बाकीच्यांची होतच नाहीये, म्हणजे भरपूर बाकी असतात. संसदेच्या स्थायी समितीच्या शिफारशीनुसार प्रत्येक तालुक्यासाठी अन्न औषध निरीक्षकांची नेमणूक आवश्यक असून याचा विचार करता नऊशे निरीक्षकांची आवश्यकता असल्याचे आयुक्त अभिमन्यू काळे यांनी शासनाला पाठवलेल्या प्रस्तावात म्हटलेले आहे. त्याचप्रमाणे विद्यमान प्रयोगशाळांचे बळकटीकरण, तेथे पदनिर्मिती, नवीन अन्य प्रयोगशाळा, एफ डी सक्षमपणे काम करावं यासाठी अभिमन्यू काळे यांनी दहा हजार चारशे अडुसष्ट पदांचा प्रस्ताव सादर केला. यात आयुक्त, अतिरिक्त आयुक्त अन्न औषधे, सह आयुक्त प्रशासन अन्न औषधे, जिल्हा न्याय उपायुक्त, सहसंचालक प्रयोगशाळा अन्न औषधे, सहाय्यक संचालक सहाय्यक औष आयुक्त औषधे एकशे पंच्याहत्तर पद, बाकीचेही पदं यामध्ये सामायिक समाविष्ट आहे. बघा, दोनशे पन्नास पद औषधेचे, सहाशे सत्तर पदे निरीक्षकाचे, नऊशे पद अन्न सुरक्षा अधिकाऱ्याचे, एकशे अकरा लिपिक, दोनशे सत्त्याण्णव वरिष्ठ लिपिक, तांत्रिक सहाय्यक औषधे अन्न साठा सहा हजार एकशे ऐंशी, हे सगळी पदं मी तुम्हाला आत्ता दाखवतो. चार्टनुसार ही सगळी पदं भरली जाणार आहे. आता आपला प्रश्न हा नेहमीप्रमाणे, सर हे आम्ही ऐकलं किंवा बघितलं असेल किंवा तुम्ही योग्य इतर माध्यमातून बघितलं असेल, ही ॲड कधी येणार? बघा, ही जाहिरात येणार, फक्त आता कधी येणार याबाबत साशंका आहे, कारण पुढे येणारी ही आचारसंहिता आहे. आचारसंहिता एक महिना जाणार तुमचा, म्हणजे कदाचित दिवाळीनंतर ही एक्झाम होण्याचे चान्स, ॲड येईन आणि एक्झाम पण होण्याची शक्यता आहे. कदाचित ॲड प्रथम पण येऊ शकते दिवाळीच्या, म्हणजे आचारसंहितेच्या अगोदर पण, कारण एक महिना आपल्या हातात आहे अजून. आठ ते दहा तारखेला आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. या दरम्यान आली ती जाहिरात येऊन जाईल आणि एक्झाम तुमची दिवाळीनंतर होईल. नाही झाली आता तर दिवाळीनंतर मात्र, म्हणजे अजून दोन महिने तुमच्या हातात आहे. ह्या दोन महिन्यानंतर ही ॲड येण्याची शक्यता आहे. सो तयारीत राहा. गट क ची सरळ सेवेमार्फत ही एक्झाम होणार आहे. यासाठी पात्रता असणार साधारणतः पदवी लेवलचा उमेदवार इथे फॉर्म भरू शकतो. काही पदांसाठी दहावी बारावी पण लागू शकते. आता निश्चित ॲड आल्यावर तुम्हाला सांगतो किंवा पुढे सिरीज मी घेणार आहे पाठीमागच्या ॲडच्या आधारे, त्या सिरीजमध्ये तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी देणार आहे. सो तयारीत राहा. आमचा हेतू एकच आहे की येणाऱ्या एक्झामसाठी तुम्ही ऑलरेडी अभ्यास केलेला असेल, खूप चांगला अभ्यास आहे, हताश होऊ नका. कुठे तुमची एक्झाममध्ये सिलेक्शन नाही झालं असेल तर अजूनही एक्झाम पुढे येणार आहेत. सो तयारीत राहा. एक्झाम अभ्यास तुमचा चालू ठेवा, एक्झाम तर आहे, फक्त मागे पुढे होणार आहे, पण अभ्यास तुमचा वाया जाणार नाही. तयारीत राहा. तुम्ही अगदी वर, वरच्या लेवलच्या एक्झाम देऊन पद घेऊ इच्छित असाल तर ते मिळालं नाही काही कारणास्तव तर खालच्या पदावरती पण या. एक पद घेणं सध्या आपल्याला गरजेचं आहे. मला माहिती आहे बरेचसे गरीब होतकरू विद्यार्थ्यांना गरजेचं आहे. सो त्या विद्यार्थ्यांपर्यंत हा मेसेज देण्याचं काम आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून करतो. ही अपडेट तुमच्यापर्यंत देत असतो, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला देत असतो. ही इन्फॉर्मेशन तुम्हाला आवडीची वाटली, कितपत योग्य वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवीन नवीन इन्फॉर्मेशन घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. सो याबद्दल जे आयुक्त आहेत अभिमन्यू काळे यांनी दिलेली ही माहिती लोकसत्ताला आहे. परत एकदा सांगू इच्छितो, या सरळ सेवेच्या एक्झाम मधून तुमची एक्झाम जी होणार आहे ती एक्झाम सरळ सेवा म्हणजे मराठी असेल, इंग्लिश असेल, मॅथ असेल, रिझनिंग असेल, जी के आणि जी एस असेल. तो या सगळ्या चार वेगवेगळे विषय आहेत, प्रत्येकी पंचवीस प्रश्न आहे, टोटल प्रश्न शंभर येणार आहे, प्रत्येकी दोन मार्कासाठी दोनशे मार्कांचा हा पेपर असू शकणार आहे. टी सी एस पॅटर्न नुसार एक्झाम होण्याचे चान्सेस जास्त आहे. सो तयारीत राहा. इग्नाइट अकॅडमी तुमची तयारी करून घेते, त्यासाठी बॅच पण अनाऊन्स केली, पंचवीस टक्के ऑफमध्ये T C S twenty five नावाचा कोड वापरून ही बॅच तुम्ही घेऊ शकता. चौदाशे नव्याण्णव प्लस जी एस टी आहे. तुम्ही आता जर घेतला तर तुम्हाला ट्वेंटी फाय पर्सेंट डिस्काउंट पडेल, साधारणतः बाराशे तेराशे पर्यंत ही बॅच तुम्हाला मिळू शकते. सो लगेच अप्लाय करा. या संदर्भात इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करा. काही शंका असेल तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा ह्या नंबरला कॉल करा. असेच नवीन नवीन इन्फॉर्मेशन, अपकमिंग एक्झाम, अपकमिंग कोणत्या रिक्त जागा आहे, कोणत्या डिपार्टमेंट विभागाची जाहिरात येऊ शकते, ह्या सगळ्यांची माहिती तुम्हाला जर घ्यायची असेल हा चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ ऐकला, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.